तर माझे सी एम पी एम माझ्यासाठी सबकुच असलेले माझे नेते, माझा आरा माझं दैवत तानाजीराव सावंतसाहेब यांना मानाचा मुजरा करून, तसेच व्यासपीठावरील सर्व मान्यवराची माफी मागून मी दोन शब्द बोलण्यासाठी आयोजकांनी मला संधी दिली त्याबद्दल त्यांचं पण आभार मानित आहे. जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या अनुषंगानं आज आपला इथं कार्यकर्ता विजय संकल्प मेळावा भरलेला आहे. साहेब, मला सुरुवातीला सांगितलं की वकील साहेबांना जरा सॉफ्ट बोला, पण सॉफ्ट बोलायला बोला म्हणलं, पण साहेब खरं सांगू का, जिल्हा परिषद पंचायत समित्या ग्रामपंचायतचं निवडणूक लागल्यानंतर आपण या dharashiv जिल्ह्यात शिवसेनेचे सूत्र हाती घेण्याच्या अगोदर शिवसैनिकाकडून फक्त मतं मागायची आणि शिवसैनिकाला ज्यावेळेस द्यायची वेळ येते त्यावेळेस हात वरी करायचं. याचा अनुभव गेले एकवीस वर्ष माझ्या आयुष्यात मी घेतलेला आहे. आणि जर मी ही खोटं बोलत असेल तर खाली बसलेल्या शिवसैनिकांनी मला तुम्ही हात वर करून सांगा की अमोल पाटील तू लबाड बोलतोच. खरं सांगा की एका बाजूला अशी माणसं आहेत की जी सोनं होतं तेरणा कारखाना त्याची माती केली, जी सोनं होतं जी ती वाशीचा कारखाना त्याची माती केली, जी इंदापूरचा कारखाना होता त्याची माती केली आणि त्या मातीचं परत परगत वैभव परत आणून परत त्याला सोन्याचं रूप देणार आहेत तानाजीराव सावंत साहेब आहेत. मला बोलायचं एवढ्यासाठी उभारलोय कारण की मी साहेब ज्यावेळेस मी राजकारण करीत होतो त्यावेळेस दत्ता अण्णा म्हणले तसं अण्णा सदैव माझ्याकडे शेकड्यानं पैसे राहायचं, शेकड्यानं व्याजानं पैसे शेकड्यानं. त्याच्यानंतर परंतु साहेबांनी मला सगळी ताकद देऊन साहेब दोन हजार सरपंचात नाना पाटेकर आणि मकरंद अनासपुरे यांच्या हस्ते ज्यावेळेस मला पुरस्कार दिल्यानंतर दिल्यानंतर त्यावेळेस मी माझ्या कामाची गावातली यादी वाचल्यानंतर आदरणीय एवढे मोठे सिने अभिनेते मोठे होते, त्यांनी तानाजीराव सावंत साहेबाचं नाव घेतल्यानंतर नंतर ते म्हणले की तू भारी माणसाच्या माणसा सोबत आहेस, त्याच्यामुळं तुझा कायापालट झाला. त्या बाबतीत मी त्याची क्लिप मकरंद अनासपुरे यांची फेसबुक व्हॉट्सअप टी व्हीला होती. मला एक सांगायचं की तानाजीराव सावंत साहेबांनी राजकारणातून हे सगळं उभा केलेलं नाही, तर त्यांच्या व्यवसायातून हे राजकारण आहे. बाकीच्या नेते मंडळीचं मला मी तितका मोठा नाही, पण साहेबाच्या घरी कुणी आमदार नव्हतं, कुणी खासदार नव्हतं, कुणी मंत्री नव्हतं, कुणी जिल्हा परिषद अध्यक्ष नव्हतं. त्यांनी स्वतःच्या कष्टातून ही सगळा ही व्यवसायाचा डोलारा उभारून ह्या लोकांचं आपण गरिबीतून आलाव आणि ह्या लोकांचं काहीतरी देणं लागतंय म्हणून व्यवसायातून साहेबांनी स- राजकारण करतात. लोकांसारखं राजकारणातून कमवून समाजकारण नाही करीत, तर व्यवसायातून कमवून राजकारण करतात, हा फरक आहे. साहेबांनी सामुदायिक विवाह सोहळे केले. साहेब तुम्ही उपनेते होता, संपर्क प्रमुख होता, कळंबच्या सभेत मला तुम्ही उपतालुका प्रमुख म्हणून नियुक्ती केली. त्यावेळेस मला भाषण तुमचं आठवत आहे की एका ग्रामपंचायतच्या सरपंचानं त्याचं गाव खुलीकरण करावं, ती गाव मी खुलीकरण केलं. जिल्हा परिषद सदस्यानं त्याचा गट करावा, आमदारानं त्याचा विधानसभा करावा आणि त्या बोले तैसे चाले त्याची वंदावी रे पाऊले. भूम परांडावासीचे आमदार झाले आणि स्वतःच्या पदर पैशानं खुलीकरण केलं. जी माझ्या सावंत साहेबावर बोलतेत त्यांना माझा एक सवाल आहे, तुम्ही एक किलोमीटर तरी पदर पैशानं खुलीकरण केलंय का? मला दुसरा बोलायचं बरंच आहे विषय की आज कमीत कमी साहेब एक हजार मुलं अनाथ मुलं त्यांचा कुठंही राजकारण असेल किंवा नसतील किंवा काय असतील जर गेलं आणि त्यांना जर म्हणलं साहेब की माझं असं असं लेकराचं झालंय, अगर अशी अशी अडचण आहे, साहेब एका क्षणाचा विचार करीत नाही, त्याची पूर्ण शिक्षणाची लग्नापर्यंतची जबाबदारी घेणारी असे हजारो घेतलेत. अरे साहेबापेक्षा सुद्धा याला तर जिल्ह्यात मोठी माणसं आहेत, साहेबापेक्षा सुद्धा पैशानं मोठी आहेत, मनानं दानतीनं मोठी नाहीत. त्या माणसाने कधी घेतलाय का ही खाम ही ही आज आपल्या कळंब धाराशिवच्या जनतेनं विचार करायसाठी गरज आहे. साहेबाला जिल्हा परिषद पंचायत समितीत निवडून आणल्यानंतर मी तुम्हाला परत खात्रीनं सांगतो की शासनाच्या तर योजना राबवितील, पण ही खा जिल्हा परिषद महाराष्ट्रात नव्हे देशात विविध उपक्रम वैशिष्ट्यपूर्ण उपक्रम पदार राबविणार जर जिल्हा परिषदचं नाव नक्कीच साहेब करून दाखवतील. त्याच्यामुळं माझी ह्या सर्व जनतेला विनंती आहे की साहेबाच्या विचारावर मागं राहू द्या. साहेब मग मी सांगितलं तसं दिलीप जावळेसारखा एक तालुका प्रमुख आमचं संघटन खरोखरही सांगावं लागतंय, मला सांगितलंय दिलीप जावळेसारखा तालुका प्रमुख निधन झालं आणि तुम्हाला माहिती झालं आणि त्यावेळेस तुम्ही दिलीप जावळेच्या घरला गेला आणि त्याला सांगितलं, त्याला मदत दहा लाख रुपये केली आणि दहा लाख रुपये मदत करून त्या त्याच्या पूर्ण कुटुंबाचं त्या शिवसैनिकाचं अख्खी हयात जय भवानी जय शिवाजी घातली अशी माणसं आहेत.
जिल्हा आपल्याला आता जिल्हा परिषद पंचायत समितीचं इलेक्शन लागलं, खंत वाटते साहेब आम्हाला सुद्धा की जिल्हा परिषद पंचायत समितीचं इलेक्शन लागलं की इकडून मी म्हणणार ह्याव केलं, तिकडून ती म्हणणार त्याव केलं, एकमेकावर आरोप प्रत्यारोप करायचं आणि आम्हाला सुद्धा ती सवय लागलेली आहे. परंतु कुठला नेता आम्हाला सांगितलं जात नाही की आम्ही ही केलंय, आम्ही ती केलंय, आम्ही ती केलंय. जर हा जिल्हा खरंच खरंच प्रत्येक जण म्हणतंय की हे ही जिल्हा आकांक्षित राहिला, खालून तीन नंबरला राहिला, परंतु जनतेनं आलटून पलटून सगळ्याच इथल्या नेते मंडळीला सत्ता दिली. मागून संयोजक उभारल्यानंतर मी वाढत चाललेलं माझं दोन शब्द थांबवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि परत कळंब dharashivच्या जनतेला एक विनंती आहे की की असं एक दातृत्व, नेतृत्व, कर्तृत्व, दिलदार मनाच्या झुंजार कार्य सम्राटाच्या माग त्यांना राजकारणात करण्यासाठी अख्ख्या महाराष्ट्रात या माणसाने इथून जाऊन यवतमाळमध्ये सुद्धा निवडून आलेले आहेत. लय बोलत नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.